Burn it down. I killed it, it's murder. I killed it, it's murder.
Emergency, emergency, emergency.
It's murder. I killed it, it's murder.
दुसरं नुकसान.
I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker.
हो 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 हो.
I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker.
देखो कैसा देख रहे हो आदमी तेरे को, कौन वो देखना सामने, हाँ वो इधर ही देख रहा हो।
Show them.
मंडळी, एका फोटोसाठी मी इथे एका गावात आलो आहे. गावात म्हणजे रोडचं थोडंसं आतमध्ये आणि 1 किलोमीटर मागे आलो आहे फक्त एका फोटोसाठी. तो फोटो कोणता आहे हे तुम्हाला माझ्या इन्स्टा पेजला कळेल. इथे जे नाव आलं आहे road trips with neel, तर तुम्हाला इंस्टाग्रामला माझी पोस्ट दिसेल, तर नक्की बघा. आपलं एक छोटंसं नुकसान झालं आहे गाईज. हो हो हो, 2 BMW 1200 cc आणि एक निंजा अशी गेली आत्ता. ओ हो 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 हो, पहिला वॉटरफॉल मंडळी, पहिला waterfall. Chintu Chintu. Emergency, emergency, emergency. ओ हो हो हो, हाय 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 हाय, नुसते वॉटरफॉल गाईज, नुसते वॉटरफॉल. नुसता धबधबा. हे बघा, हा बघा इकडं एक नंबर. एमर्जन्सी एमर्जन्सी जे बोललो ते काय होतं, ते हे होतं.
दुसरं नुकसान आणि पहिलं नुकसान हे होतं, हे बघा च्या मायला, काय विषय नाही, हा छोटासा विषय. एक नट पडला आपला मगाशी, पण ट्रॅफिक आणि खड्डे असल्यामुळे मी काय करू शकलो नाही, त्याला वाचवू शकलो नाही. बरोबर 5 किलोमीटर राहिलं आहे माळशेज घाट म्हणजे मेन पॉईंटला पोचायला. चला निघूया. थोडं थांबल्यामुळे कुल्यांना पण आराम मिळाला, ते पण बिचारे सुन्न पडलेले. <laughs> आणि इथून ॲक्च्युअल भारी भारी व्ह्यूज जे आहेत ते स्टार्ट होतात. हो, BMW. आपण एक मस्त Drone शॉट पण घेऊया. आ गए आ गए, हम तो आ गए. अथक प्रयत्नानंतर आपण पोचलेलो आहे ते म्हणजे माळशेजला. हम जा रहे हैं फॉग में. धुक्यात चालली आपली गाडी, धुक्यामध्ये. OMG, आपण आणलेला नाहीये रेनकोट, भीग गए. ओ हो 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 हो, खतरनाक. हो, चलो इधर एक रुक के एक मस्त फोटो काढते. तर मस्तपैकी एक इथे फोटो काढलाय मी, तो पण तुम्हाला बघायला मिळेल आपल्या इंस्टाग्राम पेजला. तर इंस्टाग्राम पेज जे आहे ते पण फॉलो करायला विसरू नका. आजकाल माझ्या जिभेला काय झालंय माहीत नाही, स्वर वर खाली होत आहेत आपले.
चलो भीगने के लिए तयार. मी आलोय सोलो. ॲक्च्युअली मी आता solo travel करतो, तुम्हाला पण माहितीच असेल. मी ग्रुपसोबत जात नाही. वॉटरफॉल दाखवला असता पण तिथे मुली आहेत, तर तुम्ही म्हणाल मी मुली बघतो म्हणून. तर आपण मुली बघत नाही, आपण गाड्या बघतो. वा, व्ह्यू बघा. जय हनुमान, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर. हाय हाय, अबे काका काय झालं तुम्हाला? ओके, तर आपण इथे मस्तपैकी एक गाडी लावूया आपली आणि जाऊन येऊ आतमध्ये. मस्तपैकी आपण इथे गाडी लावली आणि इथे आपल्याला एक लादी मिळाली, जेणेकरून आपली गाडी मातीत नाही जाणार. आणि ही समोर छोटीशी टनल आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं टनल, आणि इथून आपल्याला आत जायचं आहे. तर जाऊया आपण आतमध्ये, म्हणजे इकडे नव्हे, इकडे एक मस्त आपण ड्रोन उडवणार आहे, जे आता मी माझ्या हेल्मेटमध्ये ठेवलं आहे. मस्त की जरा चहा प्यायचं मन करत आहे. सो मामा आपल्यासाठी चहा बनवत आहेत आणि आपण जाणार आहे इथे समोर. इकडे पण जायला जागा आहे, पण आपण जाणार आहे मेन तिकडे. या मंडळी चहा प्यायला. झकास, मस्त आलं वगैरे टाकलंय आणि स्वाद एकदम मस्त आहे, काय प्रश्नच नाही.
तर मंडळी, दुष्काळात 13वा महिना, माईक नाही आणला आज, असो काय हरकत नाही. घरातनं निघालेलो बरोबर 8 वाजता आणि इथे मी पोचलो आहे 10:55 झालेत, म्हणजे एक 10:30पर्यंत मी इथे पोचलो आहे. तर आता बदलापूर ते माळशेज घाट मला एवढा वेळ लागला. 10:30 का म्हणजे जसं 11 वाजलेत, पण 10:30 का म्हणतोय मी, कारण मध्ये मध्ये थांबत आलो आणि खूप सारे हॉल्ट घेतले, त्यामुळे. एक नंबर ड्रोन उडूया मस्तपैकी.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time I can't be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow,
तर म्हणजे अजून एक शॉट बघायला रेडी.
I'm taking it slow. My knees on the floor. I'm begging for more. Giving into my feelings, afraid to go on this ride. I'm scared to crash inside. This time I might be speeding. I'm taking
म्हणजे ड्रोन शॉट कसा वाटला हे नक्की कळवा, आणि धुकं वगैरे आणि सगळंच. अजून एक तुम्हाला एक शॉट दाखवतो. ओ my God, हे बघा, पाऊस आला, पाऊस आला. वाव, काहीच दिसत नाही आहे, धुकं भरपूर आलं आहे आणि धुक्यासोबत पाऊस पण. खूप लकी आहे मी, कारण पाऊस यायच्या आधी बरोबर ड्रोन शॉट घेतला आणि खूप भारी दिसला. आणि आता बघा, आता इथे काहीच दिसत नाही आहे. बघूया, एक थोडंसं क्लिअर होईपर्यंत थांबूया, एक 10 ते 15 मिनटं. जर 10-15 मिनटात क्लिअर झालं तर परत एक आपण शॉट घेऊया, ड्रोन शॉट. आणि ड्रोन आता मी हे इथे एक छोटंसं शेड आहे काकांची, त्या काकांची इथे ठेवलं आहे. जरा भिजण्याची भीती वाटते, पाऊस परत आलेला आहे. तर जसं म्हटलं तसंच थोडा वेळ वाट बघू, 10-15 मिनटं, 10-15 मिनिटांनी परत येऊ. तोपर्यंत आपण जाऊया त्या टनलच्या इथे. हे बघा, हे बघा, थोडंसं क्लिअर व्हायला लागलं. काकांच्या इथे आपण ड्रोन ठेवलं आहे, ते तिथेच असू दे.
देखो कैसा देख रहे हो आदमी तेरे को, कौन वो देखना सामने। हाँ वो इधर ही देख रहा हो, वो इधर ही जा रहा हो भाई वो। हटो रे, हट रे, हटना बीच में से, तू हटना रे, तू भी बीच में से। देख मेरे पप्पा ने खिलौने हटो ना रे, छेड़ी भी कर।
आता आहे आपण टनलच्या आतमध्ये, जाऊया तिकडे. मस्तच्या मस्त चित्र काढली आहेत, खूप भारी भारी चित्र काढली आहेत. परत आपण आपल्या गाडीच्या इकडेच आलो आहे.
आपण वाट बघितली, कारण जेव्हा चालू झालेलं आता 11:27 झालेत, 10:55ला इथे आलेलो आणि बरोबर बरोबर 11:15ला धुकं आलं आणि पाऊस आला आणि आत्ता झालेत 11:28. तर नाही वाटत मला हे खाली होईल असं, कारण एवढंच क्लिअर होत आहे आणि परत धुकं येत आहे. सो इकडनं निघूया आता आणि निघूया घरी. तर मंडळी पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे, म्हणजे बारीक बारीक पडतो ते आणि आपल्याला तेवढा वेळ नाही आहे थांबायला. ऑलरेडी 11:30 होऊन गेलेत. सो निघूया आपण आता थेट घरा. हो, आणि मी आता निघालोय ते म्हणजे घरी आणि टाईम झालेला आहे 11:45. बघू आपण थांबलो तर मिसळपाव खायला थांबेन मी, नाहीतर थेट घरी. Waterfall waterfall. हा, तर मंडळी आत्ता जरा मोकळा व्हायला थांबलेलो इथे आतमध्ये. जसं मी म्हणलं रोड कंडिशन बद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर रोड अतिशय खराब आहे आणि मी सजेस्ट करेन जर तुम्ही सप्टेंबरपर्यंत जाणार असाल तर जाऊ शकता. सप्टेंबर नंतर मे बी थोडासा अजून रोड खराब होणार, कारण फोडतायत रोड सगळे, त्यामुळे रोड खराब होण्याची भरपूर चान्सेस आहेत. कसला मस्त सरळ सरळ रोड आहे, छान वाटतंय. अशा प्रकारे जिथे आपण फ्युल अप केलेला तिथेच परत आलोय त्या पेट्रोल पंपवर. पण आपल्याला आता पेट्रोल नाही भरायचं आहे, पण तिथूनच थोडं पुढे गेल्यावर लेफ्ट आहे, तो आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. तर आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे, म्हणजे थोडक्यात आता माझा राईट, कारण मी थोडा पुढे आलो. तर हा राईट आपल्याला बरोबर घेऊन जातो बदलापूरपर्यंत, बदलापूर स्टेशन. चलो, तर आपण आलेलो आहे अशा प्रकारे परत बारवी डॅमच्या इथे. रोड सुकलाय म्हणजे पाऊस पडलेला नाहीये. तर मंडळी अजून एक 15 मिनिटांनी मी पोहोचेन माझ्या घरी आणि आता वाजलेले आहेत 1:45, 1:46 झालेले आहेत. तर ह्याच्या पुढचे जे व्लॉग आहेत, तर मी आता चाललो आहे राजस्थानला, एक माझं एक काम आहे, तर मी राजस्थानला चाललो आहे. जर मला वेळ मिळाला तर तिथला सिटी पॅलेस आणि जर मी पुष्करला जर गेलो तर तिथलं ब्रह्म मंदिर जे आहे, ब्रह्म मंदिर ते तुम्हाला मी दाखवेन आणि तिथला इतिहास पण तुम्हाला सांगेन. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.
Go crazy, berserker, I killed it, it's murder. Go crazy, berserker, I killed it, it's murder. Go crazy, berserker.
Show them.